Hi hello, welcome to my channel. मी आज तुम्हाला दिवाळीच्या आधी मी केलेली थोडीफार शॉपिंग ती दाखवते. तर मी आता काय काय घेतलेलं आहे ते तुम्ही बघा. तर पहिला आहे हे हार, त्यासोबत कानातले पण आहे आणि तुम्ही ते कुठल्याही साडीवर तुम्ही वेअर करू शकता. बहुतेक काठपदराच्या साड्यांवरती छानच दिसतं, तुम्ही ड्रेसवर सुद्धा घालू शकता. दुसरा पण पहा, दुसरा पण ते तसाच आहे, त्याच प्रकारातला आहे, फक्त थोडंसं वेगळ्या टाईप आहे. हा ड्रेसवरती छान दिसतो, साडी ड्रेसवरती तुम्ही घालू शकता. त्यासोबत त्याची कानातले पण आहे. हा दीडशे रुपयाचा सेट आहे. आधीचा पण शंभर रुपयाचा होता, हा दीडशे रुपयाचा आहे. त्यानंतर आता हे काही बारीक मोती आहेत आणि पेंडल आहे. तर बारीक मोती आणि पेंडल हे आपल्या सिल्कच्या साड्या, काठपदराच्या साड्या यांच्या याच्यावरती लग्नात तुम्ही घालू शकता, दिसायला पण छान दिसतं. आणि मोत्यांचा हार गळ्यातलं तर कुठ कुठेही गा वापरू शकता तुम्ही. आता हा पण मोत्यांचाच आहे, यालासुद्धा बारीक थोडेसे मोठे मणी आणि पेंडल पण आहे. हे पण साडीवर घालू शकता, ड्रेसपेक्षा हे साडीवर छान दिसतं. हे दोनशे रुपयाचं आहे आणि याची लांबी थोडी जास्त आहे. आता मी घेतलेले कानातले पहा, तर कानातले हे तीस रुपयाला फक्त मिळाले, पण दिसायला किती छान आहे. ते तुम्ही कशावरही वेअर करू शकता. हे पण आहे, हे शंभर रुपयाचे आहे. हे पन्नास रुपयाचे. हे लोकल मार्केटमधून घेतले मी सर्व. आता हा पहा मोत्यांचा हार, त्यासोबत त्याचे हे कानातले, हा असा त्यांचा सेट होता. सणाला तुम्ही छान त सिल्कची साडी घातली आणि त्याच्यावरती घातले तर सुंदरच दिसतं. आता हे डायमंडचे, यात थोडे खडे आहेत आणि ते चांगल्या पद्धतीने पॅक केलेले आहेत, त्याची किंमत थोडीशी जास्त आहे. ही पण शंभर दीडशेच्या आसपास आहे काहीतरी. हा असं मी केलेली शॉपिंग तुम्हाला कशी वाटली? लाईक शेअर सबस्क्राईब करा.